मालपूर इथं निवृत्तीनाथ महाराज यांच्या पायी दिंडीचं स्वागत. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर आडगाळे. महन्मयी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादानं अविरत 50 वर्षाची परंपरा सातपुडाच्या पायथ्यापासून ते ब्रह्मगिरीपर्यंत पायी दिंडी सोहळा. हरिभक्तपरायण श्रद्धास्थान यशोदा अक्का जायखेडकर यांच्या मार्गदर्शनानं चालत असलेली पायी दिंडी आज मंदानेहून दाऊळ, दोंडाईचा, मालपूर, मैंदाणे इथं मुक्कामी असून संध्याकाळी हरिपाठ व कीर्तन होणार असून सकाळी जायखेडाकडे मार्गस्थ होतील. तेथून त्र्यंबकेश्वरला 5000 हरिभक्तपरायण मंडळी सामील होतील व 14 जानेवारीला ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर इथं निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेतील, अशी माहिती हरिभक्तपरायण दामोदर विठ्ठल अहिरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितली आहे. मालपूर बस स्थानकापासून तर गोमाता प्रेमी दामोदर अहिरे यांच्याकडे चहा पाणी करून वैंदाणे गावाकडे मार्गस्थ झाले.
सुख पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, हा विठ्ठला बरवा तुहा माधव, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा. सुख पाहता लोचनी.